दादा, कुठून आला तुम्ही?
लिंब.
अं, नाव काय तुमचं?
अमर चव्हाण.
आज कोणाबर असणार आहे नियोजन याचं?
आज घरचीच गाडी आहे सुंदर जपान आमची. तिकडे येतो बैल आणि आखाती जपान.
याचं नाव काय? मागचं मैदान कुठलं झालेलं?
मागचा आत्ता रेटरी धरणला गेलो.
तिथं कसा रिझल्ट?
तिथं काय जरा ट- टाकाटाकीत मार खाल्ला घरच्या गाडी, म्हणजे तीच गाडी आज.
आज तीच गाडी आज आहे.
हां.
चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हां.
इथं बांधणार आहे ना?
दादा, कुठून आला तुम्ही?
कोणी साताऱ्यातले.
नाव काय तुम नाव काय तुमचं म्हणलं?
आविष्कार मोहन.
अं, आज कोणाबर नियोजन आहे याचं?
आज कुठला बैल आहे हो?
तिथला खेड मधला.
खेडमधला बैल आहे.
याचं नाव काय?
ज- जलवा.
जलवा. मागचं मागचं कुठं झालेलं मैदान?
काय आलं?
मागचं.
नाही, आताच घेतलंय नवीन.
आत्ताच घेतलं ना.
तेव्हा त्यो नाही येतोय पैसे.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला आला तुम्ही?
पांडे.
मुळशी, मी पांड्यात असतो. साताऱ्यात.
याचं नाव काय?
सोन्या.
अं, आजचं कसं नियोजन आहे याचं?
आज इथलंच बैल आहे, रायफल म्हणून.
रायफल.
हे नियोजन कसं केलेलं?
नाही,
गाडी पळती सारखी, म्हणजे दोन तीन वेळा पळलेली. त्याच्यामुळे घरच्यासारखं तीच चांगली पळती गाडी म्हणून
कंटिन्यू गाडी.
गुलात राहते.
त्यामुळे तीच गाडी जिथं जाईन तिथं राहते.
मागच्या जिथं जाईल तिथं राहते.
हा.
मागचं मागचं मैदान कुठलं केलं नाही? याच्या आधीच्या मैदानामध्ये रिझल्ट कसा आहे?
आत्ता चोवीस तारखेलाच ना?
याच्या आधी अठ्ठावीसला अठ्ठावीसला राहिलाय.
आत्ता सुनील मोरेंच्या मेहरबान सोबत राहिला होता.
राहिलेला.
हा.
अठ्ठावीसला.
आजची फाटी वगैरे बघून आला, कशी वाटते फाटी आजची?
हा, ते चांगली.
चांगले आहे.
हा.
आणि नियोजन कसं आहे याचं?
नियोजन काय आता बघू, अजून काय चालू नाही आलं.
हं. फा याचं पळताना खासियत काय आहे?
खालपासून वरपर्यंत एक सारखंच पडतं, दोन्ही खांद पब्लिक आहे, किती पण पब्लिक असो.
कोणत्या खांदे पळणार आहे आज?
उजव्या खांदी.
चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
आज नखऱ्याचा पायरा कोणाबर आहे?
नागपुराचा राजू शेडगिरे.
हे नियोजन कसं केलं आजचं?
आजचं चांगलं झालं नाही.
चांगलं झालं. कोणत्या खांदी पळणार आहे आज?
काय दोन्ही खांदे पहिले आमचा.
आज कोणत्या खांदे?
बघू आता कशी गाडी लागेल तसं.
जशी गाडी लागेल तशी. चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्ते.
तुमचं नाव काय म्हणाला?
दादा निकम, कोडोली.
आज कसं काय नियोजन असणार आहे?
आज अं, ते भोरचं बैल घातलं.
बोरचा बरं घातला. याचं नाव काय म्हटलं?
बादल.
बादल.
हम्म.
कोणत्या खांदे पळणार आहे आज?
दोन्ही खांदे बोलतोय.
आज बरं, चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
बघ गाडी लागेल असं सांगा. पब्लिक. धन्यवाद.